तर मागच्या भागात आपण पाहिले की आपण एकविराई देवीचे दर्शन घ्यायला गेलो होतो तर आणि तिथे आपण दिवसभर एकविराई दर्शन आणि karla caves एक्सप्लोअर केल्या आणि त्यानंतर संध्याकाळी आपण पोटपूजा करून घरी चाललो होतो, पण अचानक विचार बदलला आणि प्रति शिर्डीला जायचा प्लॅन झाला. पण तोपर्यंत आता पुढे आता आपण इथे नाश्ता करायला थांबलो होतो.
जेवण.
प्रांजल मिसळ, सायंकाळचा नाश्ता.
जेवण. जेवण झालं ना पण.
आणि इथे प्लॅन बदललेला आहे. आम्ही एकविराईवरून येऊन आता चाललेलो आहोत प्रति शिर्डीला. कुठे? शिरगाव. शिरगाव येथे. तर भेटूया शिरगावमध्ये. ओय, ओय, गाडी बंद कर, बंद कर. स्पीड स्पीड तो अजून पण पाय पुरत नाही. कंटेंट भेटले, कंटेंट. <laughs> ए, कंटेंट भेटले. <laughs> हे आलोय आता तळेगाव दाभाडे. इथून पुढे सोमाटणे फाट्यावरून आतमध्ये प्रति शिर्डी. तर मंदिराच्या आवारात आल्यानंतर सायंकाळची वेळ असून सुद्धा मनाला एकदम प्रसन्न प्रसन्न वाटत होतं. सर्वप्रथम आम्ही साईबाबांच्या मूर्तीचे दर्शन घेतले. त्यानंतर हनुमान मंदिर, श्री गणेश मंदिर आणि शनी मंदिर ही इतर तीन मंदिरे पण आपल्याला इथे पाहायला भेटतात.
तर ही भव्य दिव्य अशी वास्तू पाहून असं वाटत होतं की एखाद्या सिनेमा सेटवरती आलो आहे. इथं थोडा वेळ आम्ही फोटोशूट केलं, प्रथमेशचं आणि माझं. भैया आणि वहिनी तिकीट घ्यायला होती गेले होते जेवणासाठी, म्हणजे कुपन जेवणासाठी. इथे कुपन आहे जे प्रत्येकी साठ रुपये आहे. तर साठ रुपयामध्ये आपल्याला अनलिमिटेड जेवण आहे. तर जेवणासाठी इथे सिक्युरिटी गार्डला ते कुपन दाखवूनच आतमध्ये जायचं आहे, त्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही आहे. तर हे अशा प्रकारचं जेवण तिथे भेटतं, डाळ भात चपाती वरण आणि स्वीट. एवढ्या वर्दळीच्या ठिकाणी असूनसुद्धा या मंदिराचा परिसर एकदम शांत आणि रमणीय आहे. तरी तुम्ही पण कधीतरी वेळ भेटल्यानंतर किंवा आवर्जून या मंदिरास एक वेळ तरी नक्की भेट द्या.
तुम्ही तिघे जावा, मी थांबते.
नको नको, लहान लेकराला उचलून नेतील इथं.
नाही नाही, तिथं मंदिर आहे.
असू द्या, तरी पण लेकरू लहानच आहे.
मी तिथं ह्याला जाते काउंटरला.
न चॉकलेट देऊन घेऊन गेल्यावर
त्यांना तिथं माईक मध्ये बोलते, हॅलो पप्पा मला घेऊन जावा.
हे तर नाही चालत तसं काय.
<laughs>
आजच बोलता येत नाही, एवढं लहान आहे.
नाही येतं बोलायला, माझ्याकडे नंबर आहे nine one seven
नाही नाही. इंग्लिशची स्पेलिंग,
E N L I
एकची स्पेलिंग सांगा एक.
हा ओ एक ई एक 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 दोन दोन एक त्रिक तीन एक.
तर अशा प्रकारे मित्रांनो आजची आपली अनप्लॅन ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपण फ्युचरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी एक्सप्लोअर करत राहू.
तर अजून अशाच गमतीदार ट्रिप पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.